एकनाथ शिंदे साहेबांच्या विरुद्ध करा रोखणारे कुणाल कामरा साहेबांच्या विरोधात करा रोखणारे कुणाल कामराला अटक.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या विरोधात विवादित गाणं प्रसारित केल्याबद्दल धुळ्यात शिवसैनिक चांगलेच आक्रमक झाले असून शिवतीर्थ चौकात कॉमेडियन कुणाल कामराच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. घोषणाबाजीमुळे परिसर चांगलाच दणाणून गेला होता. पुतळा दहन झाल्यानंतर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्या नेतृत्वात शिवसेनेनं शहर पोलीस स्टेशन गाठत कुणाल कामराच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, उपमहानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, युवा सेना जिल्हा प्रमुख मनोज कोळेकर, मनोज घोडके, शेखर बडगुजर, सनी मोरे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा या विकृत हरामखोराने स्टँडअप कॉमेडीच्या नावाने महाराष्ट्राचे गेल्या 25 वर्षापासून अतिशय प्रामाणिक सेवा करणारे, महाराष्ट्राच्या विकासामध्ये ज्यांचं योगाचं मोलाचं योगदान आहे, असे माजी मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री अनाथांचे नाथ आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून, व्यंगात्मक टीका टिप्पणी करून हा फक्त एकनाथ शिंदे साहेबांचा नव्हे, हा शिवसेनेचा नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान केलेला आहे. कॉमेडी करताना किंवा व्यंग करताना राजकीय नेत्यांनी भरभरून प्रतिसाद देणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे. कॉमेडी करणं हा त्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग जरी असला तरी अनेक कार्यक्रमांमध्ये आपण बघतोय, कॉमेडियन राजकीय नेत्यांवर व्यंग करतात, परंतु ते अतिशय सभ्यपणाने त्याचा स्वीकार करून त्याला प्रतिसाद आणि दाद देत असतात. परंतु या हरामखोराने कॉमेडीच्या नावाने, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने हा महाविकास आघाडीचा कुत्रा कुणाल कामरा याने सुपारी घेतलेली आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाची बरोबरी या महाविकास आघाडीच्या नेत्यांना करता येत नाहीये. अनेक मार्ग वापरून त्यांना दाबता येत नाहीये, परंतु मग अशा विकृत मानसिकतेत जाऊन खोटी बदनामी करणं आणि खोटी टीका करून त्यांच्या चारित्र्यहनन करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने कुणाल कामराच्या माध्यमातून केलेला आहे. कुणाल कामराला शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर इशारा वजा दम देतो. महाराष्ट्रामध्ये तो जिथे दिसेल तिथे त्या तोंडाला काळं फासून, त्याचे कपडे फाडून त्याची नग्न धिंड काढण्याची शिवसेनेची तयारी झालेली आहे. आरेला कारे, क्रियेला प्रतिक्रिया हा शिवसेनेचा सर्वात मोठा गुणधर्म आहे. त्याच्यामुळे कॉमेडी करायला आमचा काही कोणाला विरोध.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.